तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. ए सी आणि non A C rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. येवला मनमाड महामार्गावरील कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ टँकरच्या धडकेत युवक जखमी झाल्याची घटना घडली असून आदिल शेख जखमी युवकाचे नाव असून हा शहरातील लक्कडकोट भागातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली असून युवक हा कामावर जात असताना सदर टँकरने धडक दिली असता त्यात युवकाचा पाय गंभीररित्या जखमी झाला असून पुढील उपचाराकरता त्याला हलवण्यात आले आहे. तरी सदर टँकर चालक पोलिसांनी ताब्यात घेतला असून अधिक तपास पोलीस करत आहे. यावेळी नातेवाईकांनी येवला शहर पोलीस स्थानक गाठत टँकर चालकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.